हॅलो, आज पुन्हा एकदा चिवड्याची रेसिपी घेऊन आलो आहे. तर बघा साहित्य, आज मी तोंडाने बोलणार नाही आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल, त्यानुसार आज आपण चिवड्याची रेसिपी करणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया. तर इथे मी पोहे दोन किलो छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेत आणि त्यानंतर ते चाळून घेतले. पोहे भाजताना पातेलं जाडबुडाचं घ्यायचं, म्हणजे पोहे खाली चिटकत नाहीत किंवा करपत नाहीत. आणि हे मी चाळून घेतलेत पोहे. त्यानंतर इथे आपण पहिले सगळे जिन्नस तळून घेणार आहोत फोडणीसाठी. इथे मी शेंगदाणे तळून घेतलेत. त्यानंतर इथे खोबरं आपण या पद्धतीत भाजणार आहोत, तो क्रिस्पी होईपर्यंत. बघू शकताय आपलं छान सोनेरी रंग आलाय खोबऱ्याला. आणि अशाच पद्धतीने आपण वन बाय वन सगळे जिन्नस आपण छान तळून घेणार आहोत. आणि मग लास्टला आपण चिवड्याची फोडणी टाकणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पुढे व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी कळेल. आणि आपल्या नवीन ज्या महिला असतात ज्यांना रेसिपीज जमत नाहीत त्याही करू शकतात. इथे आपण लसूण घेतलेली आहे आणि ती फोडणीला टाकली आहे. ती छान क्रिस्पी होईपर्यंत आपण तिला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे मिरच्या टाकल्यात, त्याही छान अशा नरम न राहता क्रिस्पी व्हायला पाहिजेत. त्यानंतर इथे आपण मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे, धणे टाकलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करणार आहोत. कढीपत्ताही छान क्रिस्पी झाला पाहिजे, तिथपर्यंत त्याला छान पोळून घ्यायचं आहे. कोणतीही घाई गडबड न करता शांतपणे आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे करायचे, हाय फ्लेम करायची नाही आहे, नाहीतर आपले खाली फोडणी लागू शकते. आणि मेन तुम्ही पातेला व्यवस्थित घ्या, म्हणजे आपलं चिवडाही असं छान होईल. आणि इथे बघताय हळद ॲड केलेली आहे.
तर मी तुम्हाला सुरुवातीला एक सांगायला विसरले की आपण सर्वप्रथम आपण तेल घेतलेलं आहे. तेलही इथे चारशे ग्रामच वापरलं आहे मी, अंदाजे घेतलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी चारशे ग्राम सांगते. त्याच्यानंतर इथे भाजकी डाळ आणि मीठ चवीनुसार आपण ॲड केलं आहे आणि छान व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे ॲड केलेत आणि मग लास्टला आपण थोडे थोडे पोहे त्यात ॲड करून, एकदाच पोहे टाकायचे नाही आहेत, कारण एकदाच टाकले तर आपल्याला मिक्स करायला मिळणार नाही. सो थोडे थोडे ॲड करायचे आहेत आणि थोडं मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाले की परत थोडे ॲड करायचे. असे करून आपण आपला चिवडा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आणि मग आपल्या पूर्ण चिवड्याला छान पिवळसर सोनेरी रंग येतो, बघू शकताय. अशा पद्धतीने आपण आजचा हा चिवडा ची रेसिपी आपण केलेली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंटही करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.